नमस्कार. ब्राह्मणपुरी येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण पतसंस्थेत एक कोटी एकोणसत्तर लाखाचा अपहार, माजी चेअरमनांसह पंधरा जणांविरुद्ध शहादा पोलिसात गुन्हा दाखल. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या माजी चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, माजी संचालक, मॅनेजर तथा सचिव, सभासद व लेखा परीक्षक अशा पंधरा जणांनी संगनमत करून पतसंस्थेत एक कोटी एकोणसत्तर लाख एकोणसाठ हजार सहाशे अडुसष्ट रुपयाच्या रकमेचा अपहार केला. या प्रकरणी पंधरा जणांविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपूर येथील जय योगेश्वर किसान ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादित ब्राह्मणपुरी या संस्थेत रकमेचा मोठा गैरव्यवहार व अफरातफर झाल्याचे चाचणी लेखा परीक्षणात उघडकीस आले आहे. या पतसंस्थेचे माजी चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, माजी संचालक, मा मॅनेजर तथा सचिव, सभासद व लेखा परीक्षक यांनी संस्थेच्या हितास हानी पोहोचवण्याची सर्व कृती व अपकृतींना सदस्य संयुक्तपणे आणि पृथकपणे रकमेची अफरातफर केली. या पतसंस्थेतील एक कोटी एकोणसत्तर लाख एकोणसाठ हजार सहाशे अडुसष्ट रुपये रकमेचा अपहार केला आहे. सदर रकमेचा गैरव्यवहार हा दिनांक एक एप्रिल दोन हजार सतरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीत झाला आहे. याबाबत सहकारी संस्थेचे लेखापरीक्षक भागाराम लासू साबळे यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी जय योगेश्वर किसान ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादित ब्राह्मणपुरी पतसंस्थेचे मॅनेजर तथा सचिव देवीदास सोमजी पाटील, राहणार रायखेड, तालुका शहादा, माजी चेअरमन शकुंतला नरोत्तम पाटील, माजी चेअरमन जगन्नाथ नारायण पाटील, माजी व्हाईस चेअरमन इंदास पाटील, माजी संचालक शिवदास वेडू पाटील, माजी संचालक रवींद्र नगीन पाटील, अंबालाल सुभाष पाटील, राहणार बामणपुरी, तालुका शहादा, सुरेश गरबड पाटील, राहणार सुलवाडे, तालुका शहादा, दशरथ मनसी जाधव, राहणार अंबापूर, तालुका शहादा, अनिल नरोत्तम पाटील, राहणार विद्याविहार कॉलनी शहादा, प्रमोद मुरलीधर पाटील, संजय नरोत्तम पाटील, रेखाबेन प्रकाश पाटील, धुळे येथील सहकारी संस्थेचे प्रमाणित लेखापरीक्षक शरद बुधाजी सैंदाणे, राहणार गल्ली नंबर दोन धुळे, विजय विठ्ठल पाटील, राहणार बावनपुरी, तालुका शहादा या पंधरा जणांविरुद्ध भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे पंच्याहत्तर, सात ए चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक अभिजित अहिरे हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.